भवसागरे निपतिता जीवां सदा दुःखिता दद्रेवो प्रतिमां कृपा परवशा चैतन्यमूर्तिं परां कैवल्याध्वनिनागदेव प्रवरा पन्तकृतो येन स देवश्चक्रधर शरण्य शरण नन्तो निशां पातु मां. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. अनंत ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वर भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, चौयुगी चिरायु अवतार श्री दत्तात्रय प्रभू, आजच्या या मंगलमय सोहळ्याला उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रवाचक, उपाध्याय कुळाचे कुळाचार्य श्री वर्धनस्थ रणायचे येथील मोठे बाबा, त्याचप्रमाणे आजच्या या मुख्य कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूजनीय परमादरणीय माहूर पीठाधीश परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री माहूरकर बाबा, उपस्थित सर्वच आचार्य, तपस्विनी बंधू आणि भगिनी, अत्यंत हा मंगलमय सोहळा खरोखर सर्वच आचार्यगणांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की सर्व आचार्यगणांचं शुभचिंतन लाभलं आणि या होत असलेल्या कार्याला अत्यंत उत्साहात प्रोत्साहाने आपण सर्वांनी प्रतिसाद दिला. खरोखर सर्वांचा एकदा पुन्हा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि फार लांब काय बोलायचं, आताच प्रास्ताविक होऊन गेलं आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण अखंड आमच्या सोबत आहात अशी मी अपेक्षा मनात बांधतो आणि लांबलेल्या शब्दाला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.